नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता पांडुरंग कोळी म्हणून वाळूचे शेळी पालक आहेत आणि नवीन एक
नमस्कार.
कधी आपल्याकडे शेळ्या किती आहेत एकूण?
शेळ्या आहे ते 5.
5. मग आता लागू आहेत का? ही लय लहान पिल्लू दिसते.
ह्या शेळ्या पाय आलोय, लागू नाही ते शेळ्या, पण फक्त शेळ्याच्या मागे फिरलं म्हणजे लागू झाले असं कळतंय. म्हणजे कोंडा गोळा किती कळतं ना, त्याच्यामुळे आणलंय.
बर. बर बर. मग बेण्यासाठी बोकड दुसरं आहे का आपल्याकडे?
हाय की आपल्याकडे, हाय घरी आता.
मग ते असताना ही पण आणलं का?
हा, ही पण आणलं.
बरं. काय म्हणजे ही बिटलमध्ये येतंय का काय?
बिटल मध्ये क्रॉस येते.
बरं.
एवढं प्युअर बिटल नाही, बिटल मध्ये क्रॉस मध्ये येते.
बरं. वायराचा आज बाजार असतो ना?
वैरागच्या बाजारात आपण ही विकत घेतलं, आपल्याला पसंत पडल्यामुळे आपण घेतलं.
बुधवार. बरं बरं. शेतकऱ्यापासला व्यापाऱ्या?
शेतकऱ्यापासला आहे.
किती सांगितलं होतं अगोदर?
त्यानं सांगितलं 10,000 रुपये.
बर.
आपण ह्याला 6,000 रुपये खरेदी केली.
6,000 रुपये देऊन खरेदी केली.
त्याचं 6,000 होत नाही तर, पण ही जातीवंत असल्यामुळे आपण घेतलं.
बर. किती महिन्याचं असेल तरी?
हे असेल की 3-3.5 महिन्याचं.
3.5. छान आहे.
हा.
वजन किती असेल अंदाजे?
वजन ह्याचं आता जवळजवळ
6-7 किलो असेल. ठीक. छान मिळालं किमतीला हा?
हा.
चांगला आहे.
त्याचं कापून एवढे पैसे होत नाहीत, पण आपण हे जातीमुळे आपण घेतले.
बर बर. बेण्यासाठी म्हणून.
घेण्यासाठी का आपल्याकडे आता बकरा नसल्यामुळे शिळीच्या मागं लागलं.
बर.
की शिळीनं कोंडा गोळा आपल्याला बकरं लावून आणा येते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे घेतलंय.
ठीक आहे, छान आहे, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.